पण माझ्या अपेक्षेपेक्षा खरंच कमी मिळालेला आहे. मला पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेवर प्रचंड असा आत्मविश्वास आहे की या पाचोरा शहराने गेल्या पंचवीस वर्षात असे अनेक आले, पण त्यांनी या सगळ्यांचा दबाव झुगारत, यांचे सगळ्यांचे आमिष झुगारत शिवसेना आणि शिवसेनेच्या प्र परिवारावर प्रचंड असं प्रेम केलं आहे आणि त्याचं द्योतक आपल्याला आज पाहायला मिळालं. मी मला असं वाटतं की दोन हजार एकपासून तर आत्ता दोन हजार पंचवीसपर्यंत या शहरामध्ये कधीही मला मताधिक्य कमी राहिलेलं नाही. आज तर इतिहास झाला की आज या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेने मी स्वतः आजपर्यंत माझं स्वतःचं रेकॉर्ड ब्रेक करत आलो. मी पहिल्यांदा या जनतेने मला विधानसभेला अठ्ठावीस हजाराचं मताधिक्य दिलं, मीच माझं रेकॉर्ड तोडलं आणि चाळीस हजाराचं मताधिक्य मला दिलं. या शहराने मला विधानसभेला दहा हजाराचं मताधिक्य दिलं, पण आज माझ्या पत्नीला मानावं लागेल, माझं रेकॉर्ड तिने ब्रेक केलं आणि पाचोरा शहरामध्ये मला दहा हजाराचं मताधिक्य मिळालं होतं, तिने बारा हजार मत घेऊन या ठिकाणी विजय प्राप्त केला. हा खरा म्हणजे एक इतिहास या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम जनतेचे मी मनापासून आभार मानत असतानाच माझा हा पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेला आजचा हा विजय त्यांना समर्पित करतोय.
आप्पा, खरं तर आपल्याला चारही बाजूने त्या ठिकाणी भाजपने घेरण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र निराशाजनक त्या ठिकाणी त्यांना यश मिळालेलं आहे.
हे मला आत्मविश्वास होता. मला नेत्यांशी कोणाशीच काही घेणं देणं नाही. जर का माझ्या मतदारसंघातली जनता माझ्या पाठीशी इतकी खंबीरपणे कायमस्वरूपी उभी असेल तर कितीही नेते येऊन गेले तर त्यांना मी डगमगत नाही आणि त्याच पद्धतीचं दाखवून देण्याचं काम माझ्या जनतेने केलं. मला इतका मोठा प्रचंड प्रमाणात यश दिलं, परंतु दुर्दैवाने भडगाव शहरात चार जागा गेल्या आणि पाचोरा शहरात माझ्या सहा जागा गेल्या. त्या शंभर टक्के अनपेक्षित गेल्या. एक जागा तर एकोणावीस मतांनी गेली, एक काहीतरी चाळीस पंचेचाळीस मतांनी गेली. जो काय पराभव झाला त्या पराभवाला डायरेक्ट नाकारलं जनतेने, असं अजिबात झालं नाही. कुठेतरी निसटता पराभव माझ्या पाचोरा शहरात आणि भडगाव शहरामध्ये झाला. माझ्या मते शंभर टक्के जागा खालच्या पण आणि वरच्या पण ह्या निवडून आलेल्या आहेत असं मी समजतो. दुर्दैवाने ज्या काही पाचोरा शहरात सहा आणि भडगाव शहरात चार जागा गेल्या, मी त्यांचं देखील माझ्या नगरसेवकांचं अभिनंदन करतो, परंतु दुर्दैवाने तो पराभव आपल्याला स्वीकारावा लागेल.
काय मेसेज द्याल?
नाही, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांच्या देखील पत्नी त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यात. खरं म्हणजे ते माझे मित्रच आहेत. इलेक्शनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. ते इथं आले, त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम केलं आणि मी माझ्या पक्षाचं काम केलं. जनतेने मला स्वीकारलं. मी जनतेचं मनापासून अभिनंदन करतो. मंगेश दादांचं देखील त्या ठिकाणी त्या ताई भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या, त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो.
अ, आपा जे मिळवलेला आहे, पण पालकमंत्री Gulabraopatil यांचा धरणगावमध्ये पराभव झालेला आहे, त्यांचे उमेदवार पराभूत झालेले आहेत.
मी नेमकं आज सकाळपासून तुम्ही बघत आहात की मी माझ्या पाचोरा आणि भडगावच्या दोन नगरपालिका असल्यामुळे सकाळपासून मी इथून हललेलो नाही दहा वाजेपासून. त्याच्यामुळे नेमकं काय झालं मला माहीत नाही, पण ठीक आहे, जय पराजय ह्या गोष्टी चालू असतात, कुठेतरी चुका होतात, नंतर चुका दुरुस्त होतात.
आप्पासाहेब, विकास येत्या
शंभर टक्के म्हणजे या विषयावर तर मी माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या जनतेचं, मतदारसंघातल्या मतदार बांधवांचं मनापासून अभिनंदन करेल की ही जनता, मी पहिल्यापासून सांगतोय की ही जनता फसव्या गोष्टींना, आमिषांना आजपर्यंत बळी पडलेली नाही. ती शंभर टक्के विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहे आणि ते आज त्यांनी दाखवून दिलं आहे की होय, आम्ही विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
आप्पासाहेब, खरं तर आपल्याला या ठिकाणी घेरण्यासाठी सर्व विरोधक एक झाले होते, परंतु त्याचा कुठेही परिणाम झालेला दिसला नाही.
नाही, मी तेच म्हणतो तुम्हाला की विरोधक फक्त नेते एकत्रित झालेले होते, जनता मेरे साथ थी भाई. मला नेत्यांचा, मी पहिलेच सांगितलं, मला नेत्यांचा फरक पडत नाही. माझा कार्यकर्ता आणि मतदार शाबूत होता, त्याच्यामुळे मी कुठेही डगमगलो नाही.
आप्पासाहेब, पाचोऱ्यात आपण जर बघितलं तर माजी आमदार दिलीप वाघ यांचे पुत्र असतील किंवा अमोल शिंदे जे आहेत भाजपचे, त्यांचे काका, यांचा देखील पराभव झालेला आहे. कुठेतरी प्रस्थापितांना नाकारण्याचं काम जनतेने केलेलं आहे.
शंभर टक्के जनतेने आज दाखवून दिलेलं आहे. बरं, तो असा तसा पराभव झाला नाही, म्हणजे तिकडे तीन चारशे मतांनी झाला, इकडे सात आठशे मतांनी झाला. आता किशोर बारावकर आमचा हाडाचा कार्यकर्ता आहे, गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसेनेचं प्रामाणिकपणे काम करतोय. म्हणजे मी तर म्हणतो ना, तर चलती फिरती ॲम्ब्युलन्स आहे. रात्री बा बेरात्री चोवीस तास कधीही जर का त्याला फोन आला तर त्या ठिकाणी शंभर टक्के सेवेसाठी उपलब्ध राहील, असा आमचा शिवसेनेचा उपजिल्हाप्रमुख किशोर बारावकर आहे. सगळेच उमेदवार तुम्ही बघून घ्या, जर त्यांना बाहेर मार्केटमध्ये फिरायला काढलं तर कोणीच म्हणणार नाही तो पुढारी आहे. सगळे कार्यकर्ते आहेत, जनसेवक आहेत, समाजसेवक आहेत आणि त्या समाजसेवकांच्या मागे माझी पाचोरा आणि शहरा भडगाव शहरातली जनता ही खंबीरपणे उभी राहिली. मला नेते पुढाऱ्यांची काही घेणदेण नाही, माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी माझी जनता सक्षमपणे उभी राहिली याचा मला सार्थ अभिमान.
आप्पा पण निवडणूक प्रमाणात टीका केली होती, राज्यातली पहिली घोषणा आपण केली होती की मी स्वतंत्र लढेल, आपण जिंकलाही येत. आता कुठेतरी आता स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांचा राग कमी झाला आहे का आपला?
नाही, हे पहा, एक लक्षात ठेवा, मला काही वेळ लागलेला नव्हतं.
मी माझ्या जन्मदिवसाच्या दिवशी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मी जेव्हा घोषणा केली, मला मी पहिली गोष्ट म्हणजे मी प्लेन माइंड राजकारणी माणूस आहे, असं झाकून लपून त्यांच्यासारखं नाही. माझं जे काय आहे ते क्लिअर कट ओपन आव्हान केलं, सगळे एकत्रित आले, सगळ्यांनी मला घेरण्याचा प्रयत्न केला. मी तडजोड करू शकलो असतो, जाऊ द्या बाबा तुम्ही भडगाव घेऊन टाका, मला पाचोरा देऊन टाका, पण मला असं राजकारण जमत नाही. माझा स्पष्ट आहे की आम्ही जर का लोकसभेला रक्ताचं पाणी करतोय, इतक्या प्रामाणिकपणे मी माझा शिवसैनिक काम करतोय आणि तुम्ही चारच महिन्यात आलेल्या विधानसभेमध्ये दहा दहा वर्ष माझ्याशी गद्दारी करताय, अपक्ष उमेदवार उभा करताय, आमच्या पाठीत खंजीर खुपसताय, आमच्या विरोधात रसद पुरवली जाते आणि तरी जर का आम्ही सहन करणार असू तर ते आमचं रक्त नाही. आम्ही गद्दारी कधीही सहन करत नाही. जे काही प्रामाणिकपणा आमच्यातला आहे तो प्रामाणिकपणा आम्ही कायमस्वरूपी दाखवण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा जेव्हा युती असेल त्या त्यावेळेस माझ्यासह एकही शिवसैनिक हा गद्दारी करणार नाही, पाठीत खंजीर खुपसणार नाही. एकदा निर्णय झाला तर त्या निर्णयाच्या पाठीशी तो खंबीरपणे उभा राहील, हे वारंवार आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे.
आहे काय पहिली प्रतिक्रिया?
खरं तर आजचा हा विजय ऐतिहासिक विजय घ जनतेने घडवून आणलेला आहे. त्यामुळे मी पहिले प्रथम तर या जनतेचा, या मायबाप जनतेचा मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते. खरं तर हा आजचा विजय हा विकासाचा विजय आहे. आप्पासाहेबांनी, तालुक्यातले आमदार यांनी जो आत्तापर्यंतचा विकास केला, त्यांच्या नेतृत्वावर आणि कर्तृत्वावर ह्या जनतेने विश्वास टाकला आणि त्या विश्वासाच्या पोटी आजची खरं तर ही ऐतिहासिक विजयाचं फलित आहे असं मी म्हणेल.
ताई, दुसऱ्यांदा या ठिकाणी संधी मिळालेली नगराध्यक्ष.
नक्कीच, कारण ह्या जनतेने वेळोवेळी आम्हाला गेल्या वीस वर्षापासून आमच्या कुटुंबावर, या शिवसैनिकांवर या जनतेने प्रेम केलं आणि त्या प्रेमापोटी मला ह्या जनतेने परत दुसऱ्यांदा ही सेवेची संधी दिली आणि ती संधीचं सोनं, ती संधी सार्थक करून दाखवण्याचं आमदार साहेबांच्या नेतृत्वात मी नक्की काम करेल.
ताई, आपण भाषण करताना असं सांगितलं होतं की मला जर पाचोरेकरांनी निवडून दिलं तर मी पाणी देणारे नगराध्यक्ष.
शंभर टक्का आमदार साहेबांच्या नेतृत्वात काम करते आहे. आमचं वरती आणि इथपर्यंतचं सत्तेत असलेले आम्ही आहोत, त्याच्यामुळे ह्या जनतेला पाणी देण्याचं जे वचन मी दिलेलं आहे ते नक्कीच मी पूर्ण करणार आहे. धन्यवाद.